काय ताकद, काय आत्मविश्वास, काय कुस्तीपटू, कसं केलं चाळीस सेकंदात धोबीपछाड. कुस्ती हा खेळ महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय आहे. देशात आणि महाराष्ट्रात अनेक लोकप्रिय कुस्तीपटू आहेत, ज्यांची कुस्ती पाहण्यासाठी कुस्तीप्रेमी आवर्जून हजेरी लावतात. लाल मातीतील कुस्ती पाहण्याची मज्जा काही औरच आहे. पैलवानांची ताकद, त्यांचा आत्मविश्वास पाहून आणि त्यांचे भारदस्त व्यक्तिमत्व पाहून आपल्यालाही प्रेरणा मिळते. ही एक स्पर्धा असली तरी सुद्धा यासाठी पैलवान म्हणजेच कुस्तीपटूंना दररोज कसून व्यायाम करावा लागतो, त्यासोबतच आहारही सकस घ्यावा लागतो. सध्या एक व्हायरल व्हिडिओ होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला कुस्तीचा हा अनोखा खेळ पाहायला मिळेल. सध्या या व्हिडिओची सर्वत्र चर्चा सुरू असून नेटकरीही कमेंट्समध्ये कौतुकाचा वर्षाव करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून गावाकडील कुस्तीची आठवण आल्याशिवाय तुम्हालाही राहणार नाही. कुस्तीचा खेळ पाहताना सगळ्यांच्याच मनात धाकधूक असते की बाजी कोण मारणार, सुरुवातीला खेळ कुणाच्या पारड्यात पडणार, कोण कोणाला खाली पाडणार याची उत्सुकता शिगेला पोहोचते. त्यातून जसा जसा हा खेळ रंगत जातो तशी आपली उत्सुकताही वाढू लागते. हा व्हिडिओ पाहून तुमचेही काहीसं असंच होईल यात शंका नाही. हा खेळ इतका उत्कंठावर्धक ठरला होता की काही विचारू नका. महादेव पवार या इंस्टाग्राम युजरनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. या व्हिडिओला हजारो व्ह्यूज आले आहेत. यावेळी नेटकऱ्यांनाही तुफान कमेंट्स आले आहेत. सांबरा कुस्ती मैदानात मनोरंजन कुस्ती गाजली. नेपाळच्या पैलवान देवा थापाने हिमाचल प्रदेशच्या पैलवान अमित कुमारला आसमान दाखवले. पहा गमतीची कुस्ती, असं या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे. बेळगावात ही कुस्ती रंगली होती. नेपाळच्या पैलवान देवा थापाने हिमाचल प्रदेशच्या पैलवान अमित कुमार खेळात आसमान दाखवले. यावेळी तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता की सुरुवातीला हे दोन्ही पैलवान अगदी तयारीनिशी मैदानात उतरले. मग हिमाचल प्रदेशच्या पैलवान अमित कुमारने नेपाळचा पैलवान देवा याला सुरुवातीला डिवचण्याचा प्रयत्न केला, परंतु पुढे पुढे खेळ बदलू लागला. यावेळी अक्षरशः उलटपालट करण्याचाही प्रयत्न करण्यात आला. यावेळी एक पैलवान पळून धावू लागला, परंतु कुस्ती पाहण्यासाठी आलेली मंडळी त्याला पुन्हा आखाड्यात घेऊन आली. शेवटी नेपाळच्या पैलवान देवा थापाने हिमाचल प्रदेशच्या पैलवान अमित कुमारला आसमान दाखवले आणि ही कुस्ती जिंकली. यावेळी नेटकरीही या व्हिडिओ खाली जोरदार कमेंट्स करताना दिसत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.